जय शिवराय, मी दिव्या. तर आज थोडीशी सॅड सॅड आहे मी, कारण का मी चाले विपासनाला 10 दिवसासाठी आणि तिकडे आपल्याला फोन अलाउड नाही आहे किंवा आपण कोणासोबत बोलू पण शकत नाही आहे. सो माझी जर्नी एका वेगळ्या वेला स्टार्ट होती आहे किंवा वेगळ्या वळणात चाललेली आहे. तर आता थोड्या वेळात मी निघणार आहे आणि माझा नंबर लागलेला आहे. थोडंसं लांब आहे अंतर, सो मला तिथपर्यंत पोचायचं आहे. आपलं जर्नी आता स्टार्ट होईल आणि आफ्टर 10 डेज मी सेम परत व्लॉग करेल आणि तुम्हाला सांगेल. म्हणजे आज मी खूप नर्वस आहे, मला खूप वाईट वाटतं आहे. कालपासून मी रडते आहे, नाही सांगू शकत, कारण का 10 दिवसासाठी चालली आहे, त्यात आई पासून लांब, फोन नाही, फोन कॉन्टॅक्ट नाही होणार, काहीच नाही, काहीच नाही. सो काय बोलू समजत नाही आहे. पण मला असं वाटत होतं की हा व्लॉग मी स्टार्ट करावा. इनफॅक्ट मला माहिती पण नव्हतं की माझा नंबर लागेल, कारण का मी 5-6 दिवसाच्या आधी माझा नंबर एका फ्रेंडने लावला आहे. Thank you so much Suraj, तू माझा नंबर विपासनाला लावल्याबद्दल. ऑलवेज थँकफुल असेल मी ह्या बाबतीत किंवा जे पण तुम्हाला हेल्प करतो त्या बाबतीत. आणि होप सो मी मधूनच रिटर्न नाही येणार आहे, मी पूर्ण 10 दिवसाचा कोर्स कंप्लीट करेल अशी मी होप ठेवते. मला नाही माहिती मी राहील नाही राहील, पण मला राहायचं आहे ह्या हेतूने मी चालली आहे किंवा मला माझ्या थोडेसे चेंजेस आणायचे आहेत म्हणून मी चालली आहे. आणि मला खूप आधीपासून मेडिटेशनची गरज होती, म्हणजे 2015-16पासून, आणि तेव्हापासून मला जायचं होतं आणि ते कधी जाण्याचा योग नाही आला आहे. सो तुझ्या थ्रू ते पूर्ण होणार आहे माझं. काय बोलू मला काहीच कळत नाही, कारण का लिटरली खूप हे डिफरंट आहे माझ्यासाठी. कालपासून जी अवस्था माझी चालली आहे, काल मला त्याचा सकाळी मला कॉन्टॅक्ट आला, मेसेज आला की भाई तुला जायचं आहे उद्या, तुझी तयारी झाली आहे का? म्हटले मला काहीच माहिती नाही, माझी एक्झाम पण आहे आणि मी बॅग वगैरे काहीच पॅक नव्हती केली. सो मी म्हटलं की ठीक आहे, नाही नाही असं मी बोलूच शकत नाही त्याला, कारण मी स्वतः त्याला म्हटलेलं की माझा नंबर लाव, मला जायचं आहे वगैरे, आणि त्याने त्याच्यासाठी एफर्ट्स घेतलेत. सो काय पार्ट नाहीत मी त्याला नाकारायला वगैरे. मला आई पण म्हटली की जा, गरज आहे तुला ह्या सगळ्याची आणि तू गेली पाहिजे. सो चालली आहे मी. इकडे आपली बॅग पॅक केलेली आहे. सो I don't know काय होणार आहे. अजून एक बॅग आहे. लिटरली सगळं काही पॅक केलेलं आहे मी. ट्रेकिंग हे डिफरंट आहे आणि हे खूप डिफरंट आहे. म्हणजे 10 दिवस आपण काहीच कोणाशीच बोलायचं नाही आहे. गेल्याबरोबर माझा फोन जप्त होणार, माझे जे जे इम्पॉर्टन्स गोष्टी आहेत त्या सगळ्या सगळ्या, लाईक फक्त आपल्याला कपडे घेऊन जायचेत आणि toothbrush plus Colgate, then हां, म्हणजे थोडेसे जे आपल्याला गरजेच्या गोष्टी आहेत, लाईक खाऊ नाही आहे, काहीच काहीच नाही आहे, फक्त आपलं बॅग उचलायची आहे नॉर्मल आणि ती घेऊन तिथे जायचं आहे. खूप मोठा टास्क आहे हा माझ्यासाठी. म्हणजे नाही, खूप डिफरंट सिच्युएशन आहे ही. मी आफ्टर 10 डेज व्लॉग हा कंटिन्यू करेलच, कारण का मला सांगायचं आहे तुम्हाला की मी आज काय फील करते आणि मी तेव्हा काय फील करते. म्हणजे 10 दिवसाच्या आधीची दिव्या काय आहे आणि 10 दिवसाच्या नंतरची दिव्या काय असेल याचं रिव्ह्यू मी 100% तुम्हाला देणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू करूयात आपण. आता इथून निघतीये मी आणि then मग थोडासा पुढचा प्रवास स्टार्ट होईल, तिकडे पोहोचेल त्याचा पण थोडासा व्लॉग घेईल, जर मला फोन अलाउड केला थोडा वेळासाठी तर. आणि then मग आफ्टर 10 डेज काय होतं सिच्युएशन ते. सो चला आता आपण आपला प्रवास स्टार्ट करूयात.
आता मी CST train पकडले आणि आपला प्रवास ह्या ट्रेनचा कल्याणपर्यंत आहे. ट्रेनमध्ये खूप जास्त गर्दी होती, म्हणजे ॲक्च्युली त्याच्यात माझ्याकडे 2 बॅग एक पिशवी, नको नकोसं झालेलं, कारण का गर्दीमध्ये खूप कंटाळा येतो. इथे कल्याणला पोचले मी आणि आता बसायला जागा नाही, त्याच्यामुळे त्या दुसऱ्या बॅगवर बसले आणि ते वेट करते कसारा किंवा आसनगाव ट्रेन पकडायची आपल्याला, जेणेकरून आपण खडवली स्टेशनला जाणार आहोत. आणि आता खडवली स्टेशनला पोचली आहे. खूप म्हणजे खूप जास्त त्रास होत होता, म्हणून मी म्हटलं की आपण स्टेशनला बसूयात आणि स्टेशनला बसले. ॲक्च्युली ताप येतोय, खूप सारे विकार बाहेर पडत आहेत माझे, समजत नाही आहे काय होतं आहे. आणि खडवली स्टेशनवरून आता आपण ऑटो पकडले विपासना सेंटरसाठी, पण जास्त त्रास होत होता त्याच्यामुळे आम्ही मेडिकल शोधत होतो, पण एकही मेडिकल भेटला नाही आणि त्याच्यात दिवसभर काहीच खाल्लं नाही, त्याच्यामुळे आता आपण वडापाव ऑर्डर केले आहे, पण वडापाव पण मला नाही आवडलं आहे, म्हणजे जसं मला हवं आहे तसं नाही, क्लीनलेस नव्हतं, काहीच नव्हतं. आणि इकडे आपण आता सेंटरकडे पोचतो आहे, सेंटरमध्ये एंटर झालो आहे. खूप नर्वस पण आहे, समजत नाही आहे काही.
काही खरं नाही, पोचले मी जस्ट इथे. मला एक पण मेडिकल भेटला नाही, म्हणजे इथली सिस्टीमच डिफरंट आहे, काहीच नाही इथे अवेलेबलच नाही. मी ज्या म्हणजे लाईक काय खायला घेतलं तर राव तिथले लोकं पण क्लीन नाही आहेत वगैरे, खूप हाल होणार आहे. दिवसभरपासून काहीच खाल्लेलं नाही आहे, म्हटलं इकडे आल्यानंतर खाईल, पण ते पण काहीच ऑप्शन नाही आहे. आणि मला ज्या मेडिसिनची गरज होती ते पण मला काही भेटलेलं नाही. Let's see काय होतं पुढे. तर चालली आता मी.
इकडे आता मी त्यांच्या ऑफिसला बसले, सगळं कलेक्ट केलं आहे, मला कार्ड दिलं आहे त्यांनी.
आता मला रूम अलॉट झालं आहे G2B, म्हणजे 2 बेडचं आहे, जी रूम वगैरे काहीतरी असेल असं. आता मी तिकडे चालली आहे, पण मला ॲक्च्युली 2 बेडचं रूम नको पाहिजे होतं. मी रिक्वेस्ट केली पण नाही काही झालं आहे. सो बघूया, ते मला म्हटलं थोड्या वेळाने येऊन भेट, then तुला अलॉट करून देऊ. हे मला चादर वगैरे दिलेलं आहे, मी तिकडेच चालली आहे लंगडत लंगडत.
इकडे त्यांनी असं मार्क केलं आहे G1 to G6, माझं G2B आहे. ही रूम मला अलॉट झालं आहे. इकडे माझं रूम आहे, बेड आहे, सॉरी. ॲक्च्युली त्या कोणीतरी माझ्यासोबत आहे ना, त्यांनी काय केलेलं, एमध्ये मला टाकलेलं आणि बीमध्ये त्यांनी घेतलेलं. म्हणजे इकडचा बेड थोडासा ओके ओके आणि तिकडून जर टॉयलेट बाथरूमच्या समोर आहे तर तिने मला शिफ्ट केलेलं. माहिती नाही कोण आहे, भांडण नको करायला म्हणजे झालं, नाहीतर इथून रिटर्न घरी. तर इकडे आता आपण बॅग वगैरे ठेवले आणि जाऊया थोडंसं बाहेर.
ह्या कार्डवर त्यांनी पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे की आपण काय काय सोबत ठेवलं पाहिजे. आणि हा आहे धम्मा हॉल.
I don't know काय होणार आहे, कारण का मला पॉझिटिव्ह वाईब्स नाही येते, म्हणजे लाईक घरी जावं असं वाटतंय. सो आणि त्याच्यात मला डबल बेड दिला आहे, त्याच्यात माझा बेड एक्सचेंज केला आहे. म्हणजे आधीच मला सगळं निगेटिव्ह निगेटिव्ह वेमध्ये जायला भाग पडलं आहे. आणि आमच्यासोबत एक आलेत सर, त्यांचं ॲडमिशनच नाही झालं because of त्यांच्या गळ्यात माळ आहे म्हणून. माझ्या हातात दोरा होता एकविरेचा, तो पण काढून घेतला. Let's see काय होतं. पायाने तर वाट लावली आहे. कसं होणार आहे, काय होणार आहे, काय माहिती नाही. तर फायनली आपल्याला आता नवीन रूम भेटलेले आहे. रूम खूप सुंदर आहे, म्हणजे व्यवस्थित आहे. आणि मेन म्हणजे मला कोणी सोबत नको पाहिजे होतं, त्याच्यामुळे मला सेपरेट रूम भेटलेले आहे. कसे 10 दिवस जाणार आहे नाही माहिती मला काहीच. सो हा व्लॉग आपण इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, जेव्हा मी आफ्टर 10 डेज जर राहिली तर मी शूट करेन आणि तुम्हाला सांगेल, किंवा मध्ये स्किप केलं तरी पण मी तुम्हाला सांगेल की सिच्युएशन काय आहे. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय शिवराय.